4 वाजता एका घरामध्ये सगळी टीम बसलेली होती, सगळे सहकारी बसले होते, SDM बसलेले होते, प्रांत बसलेले होते, तिथं तहसीलदार बसले होते, DYSP बसले होते आणि हे सगळे बसलेले असताना आमची मिटिंग झाली. आता वर जाऊन त्यांना काय सांगायचं आणि कशा पद्धतीने उपोषण थांबवायचं, त्यांचा जीव वाचवायचा, या मुद्द्यावर चर्चा झाली. त्याची सगळी रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. कुणी म्हणू शकत नाही. फोटो आहेत माझ्याकडं, त्याचे व्हिडिओ काढलेले आहेत, सगळ्यांनीच काढलेले आहेत तिथं, कारण कोणाच्या अंगावर येऊ नये म्हणून सगळे. तिथं एक वकील होता, त्या वकिलांनी सगळे पॉईंट लिहून काढले आणि सगळेजण स्टेजवर गेले. आणि पुन्हा मनोज दादांनी काय सांगितलं, हे का ते असं करतात, माझ्याकडं त्यांची सुद्धा रेकॉर्डिंग आहे मनोज दादांची. मनोज दादा म्हणलो मी आता आज मला लय सांगितलं तुम्ही संयमित पत्रकार परिषद घ्या, तुम्ही लय आक्रमक बोलता. त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी तुम्हाला योग्य वेळी ऐकून दाखवीन. काय माझा उद्देश हो ह्या माणसाला, माझा काय दुश्मन आहे का, याने माझं काय फार वाटोळं केलं, काय केलं, असे असंख्य शेकड्यांनी पुरावा माझ्याकडे येतं. मी हे तुमच्याकडे सादर केलं. मला एकच सांगा, आम्ही इतक्या दिवस थांबलो, फक्त समाजाचं नुकसान होऊ नये. मी मराठा आहे, मला माहिती चळवळ किती दिवसांनी उभा राहते, किती दिवसांनी यश येतं. परंतु ह्या माणसाची जी अक्कल शून्यता आहे, आम्ही काय आरोप केले होते, आमचा जो आरोप होता ह्या माणसावर तो अपारदर्शकतेचा होता. हे कसं चॅनेल लावलं, लोकांनी का डोक्यावर घेतलं सगळ्या मिटिंग. मग मी प्रश्न विचारला ना, लोणावळ्यामध्ये तुम्ही बंद दाराच्या आड का मिटिंग घेतली, का सरकारी उच्चस्तरीय सरकारी अधिकारी मग काय मिटिंग घेतली? काल परवा दिवशी आपण कुणीतरी विचारलं चॅनलवाल्यांनी, काय उत्तर दिलं होतं नी जरांगेंनी, काय उत्तर दिलं माहिती का? बंद दाराच्या आड का मिटिंग घेतली? ते म्हणले मला गार वाजत होतं. अरे तुला लाल रक्कम नाही आला मग गार वाजत होतं. हा, तुझ्या अंगावर 24 तास जो रग असतो ते न्यायचा ना, गार वाजत होतं. हजारो मराठा तरुण लोणावळ्यामध्ये वाशीमध्ये बाहेर झोपलेले आहेत ना, त्यांना नाही गार वाजत, त्यांना नाही गार वाजत, त्यांनाही गार वाजतं. आणि तू उत्तर आहे त्याचं, आपल्याकडे रेकॉर्डेड आहे ते उत्तर, गार वाजत होतं. मग गार वाजत असताना बरं ठीक आहे गार वाजत, मग मीडियावाले का आत नाही नेले तुम्हाला? आत लोणावळ्याच्या त्या बंद बंगल्यामध्ये तुम्ही आत काय चर्चा केली, काय डील झाली, काय डील झाली, उत्तर द्यावं लागेल. 36 तास वाशीमध्ये तुम्ही थांबला. जसा एखादा नवरदेव येतो एखाद्या गावात पारावर एखादा नवरदेव येतो आणि मला घड्याळच पाहिजे, दुरून काय असं मला कपडाच पाहिजे, गाडीच पाहिजे, रुसून बसतो मी, कपडेच नाही घालणार, हेच नाही, रुसून बसला हा वास 36 तास, 36 तास वाशीत होता, 36 तास कशासाठी, काय काय डील चालू होती? नीट ऐका, माझं सगळ्या मराठा बांधून मला किती शिव्या द्या, मी तुम्हाला एक शब्द बोलणार नाही माझ्या, कारण भोळे आहेत माझे लोक मराठा, त्यांना फार भावनिक येतं, भावनेचा टेम्पोवर करून त्यांना भडकवायचा आणि बुद्धीचा. माझ्या आजपर्यंत मला खूप ट्रोलिंग झालं, पण एकानं सिंगल लाईन मला उत्तर नाही दिलं, महाराज तुमचं हे चुकलं बरं का. मी आज पुरावा समोर सादर केला, एक लाईन चुकली. माझ्या सगळ्या मराठा बांधवांना ही विनंती आहे की 14 फेब्रुवारी 14 तारखेची जी कोट्यवधी लोकांची सभा बसली होती, त्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी सहा मागण्या केल्या. सहा सहा कोटी लोक आले, काय जे असतील ॲज तुम्ही आकडे काही पेपर कोटी सांगितलं, काही लाख सांगितलं, तुम्ही सांगितले. इतके लोक होते, इतक्या समाजाला तुम्ही आश्वासन दिलं. त्या सभेमध्ये मराठा समाजाच्या तुम्ही मागण्या जाहीर केल्या. काय मागणी होती 14 तारखेच्या सभेमध्ये? तुम्हीच ऐका, आता मी सांगतो.
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला
एक मिनिट, परत घेतो. हा.
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा. दोन, कोपर्डीच्या ताईवर बलात्कार करणाऱ्या हरामखोर नराधमांना फाशी देण्यात यावी.
दोनच वर बोलतो मी. त्या अंतरवालीतल्या 14 तारखेच्या प्रचंड मोठ्या सभेमध्ये यांनी सांगितलं की आमची मूळ मागणी मराठा समाजाला, काय शब्द वापर त्यांनी, सर सकट. आपण पत्रकार बांधव याचे साक्षीदार आहात, मीडिया साक्षीदार आहे. लोणावळ्याच्या सभेमध्ये आतमध्ये जी गुप्त मिटिंग झाली ना बंद दाराच्या आड, त्याच्यामध्ये सरसकट शब्द सोडून दिला, सोडून दिला. भाषण करायला आले परत तिथं आणि भाषणात बोलता बोलता, रेकॉर्डेड आहे, बारीक माझ्या मराठा समाजाला बारीक पहा, बोलताना सांगितलं की आपल्याला सर एवढं बोलले, लक्षात आलं, अभी वो खतम हो गया मामला. सरसकट नाही म्हणले, सगळे सोयऱ्याचं आपल्याला कायदा झाला पाहिजे. आंतरवालीतून निघाले सरसकटसाठी आणि लोणावळ्यात आल्यानंतर मागणी बदलली, सगळे सोयरे. का हो जरांगे पाटील, असं काय झालं की तुम्ही सरसकट शब्द सोडला? काय झालं? समाजाला सांगा ना तुम्ही, काय झालं? जो ड्राफ्ट आम्ही 18 तारखेला तुम्हाला तिथं दिलता, तोच ड्राफ्ट तुम्ही तिथं वाशी स्वीकारला, गुलाल लावला, गुलाल लावला. पुढे येणार 10 तारखेच्या याच्यावर मी. तुम्ही का सोडली ती मागणी? दुसरी मागणी त्यांनी केली, कोपर्डीच्या ताईच्या जे जे आहेत ते आरोपी, त्यांना फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. ही मागणी कोणाकडे करावी? मॅटर न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. मग हे सरकारला मागणी करावी? कायद्याचं ज्ञान नेतृत्वाला असलं पाहिजे का नाही? कोणाला मागणी करावी? सरकारला फाशी द्या. सरकार काय पत्र काढीन का या आरोपींना फाशी द्या? फाशी द्यायचं सही कोण करीन? न्यायालय करीन.
अकलीचा तपास नाही, बिलकुल नाही. पुढे जाऊन सांगतो, मी नेहमी म्हणलो मराठा समाजाचं नुकसान या माणसाने केलंय. मला सांगावंच लागेल, कारण माझ्यावर इतके घाणेरडे आरोप झालेत, अतिशय घाणेरडे आरोप झालेत. काय याची त्या लाखोंच्या 14 तारखेच्या सभेमध्ये काय मागणी होती? तिसरी मागणी ऐका यांची.
मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या 45 बांधवांना सांगितलेला निधी आणि सरकारी नोकरी. 4.
एक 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 घेऊ आपण का. अंतरावलीच्या सभेमध्ये काय म्हटले? जे 45 बांधव ज्यांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली त्यांना निधी मिळाला, निधी सरकारने दिला आणि सरकारी नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या. वाशीच्या सभेत ही मागणी कुठं गेली? ज्या मराठा समाजाच्या युवकांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घरातील सदस्यांना सरकारी नोकरी, अंतरावलीच्या सभेत आपण ती मागणी सरकारकडे गेली, ती मागणी कशी सुटली, का सोडली? मराठा समाजानं विचार करावा. हे सत्याची लढाई मी तुमच्या समोर खरं वाजून दाखवलं. तुम्हाला समजत नसेल तर त्याच्यात माझा मग मी काहीच करू शकत नाही. पुढचा एक किती नुकसान आहे मला हे सांगायचं, किती नुकसान आहे या माणसाचं. मागणी काय केली? पुढची मागणी ऐका अंतरावलीच्या लाखोच्या सभेतील.
10 वर्षाला आरक्षण दिलेल्या ओबीसी बाहेर काढण्यात याव्यात. सारथी संस्थेमार्फत करण्यात आले आरक्षण. 4. दर 10 वर्षाला आरक्षण दिलेल्या ओबीसी बांधवांचा सर्वे करण्यात यावा, तो करण्यात आलेला नाही. सर्वे करून प्रगत जाती बाहेर काढण्यात याव्यात.
काय म्हणते साहेब आमचे? दर 10 वर्षांनी राज्य मागासवर्ग आयोगातील एक कलम आहे, 5 नंबरचं कलम असेल बहुतेक, कलम नंबर माझ्याकडून मागं पुढं होईल. त्यात असं सांगितलंय की दर 10 वर्षांनी सर्वे करावा, ज्या जाती प्रगत झाल्या असतील त्या जाती आरक्षणातून बाहेर काढाव्यात, अशी मागणी जरांगे पाटलांनी केली.
319 जाती येतात कुणबी प्रवर्गामध्ये, 319, 19% 319 जाती येतात. खरं सांगा मला, या 319 जातीमध्ये सगळ्यात प्रगत जात कोणती आहे? कोणती जात प्रगत आहे? तपास जर केला ना, सर्वे जर केला ना, मराठ्यांनो, कुणब्यांनो, पहिलं आपलं आरक्षण जाईन. हे काय मागणी करतायत? ह्या गोष्टीमुळे आम्ही तळतळ ना. आरक्षण मिळायचं तर राहिलंच बाजूला, मागण्याच अशा चालू झाल्या का आरक्षण जाईन, अशा खूप येतं, खूप प्रचंड येतं. या सगळ्या गोष्टीला आम्ही कंटाळलो. तुम्हाला तर अजून तर खूप काही सांगायचं. यांच्या 2017च्या मागण्या काय होत्या? 2017ला काय मागणी केली ती? माझ्यावर आरोप करतात ते, तुमचा काय संबंध, तुमचा काय संबंध? हा, 2017 साली 4255 2017 माननीय नामदार उच्च न्यायालयामध्ये मी पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यावरूनच गायकवाड कमिशन निर्माण झालं. आणि हे साहेब बघा, 2017-18ला साष्टा पिंपळगावला यांची मागणी काय आहे?
20 जानेवारी रोजी राज्यव्यापी हे आंदोलन मौजे साष्ट पिंपळगाव येथे पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. आमची मागणी राज्य सरकारकडं आणि केंद्र सरकारकडं, कुठल्याही पक्षाला आम्ही दोष न धरता राज्य आणि केंद्र सरकारनं एक विचारानं आणि एक दिलानं आम्हाला गायकवाड कमिशननं जो आरक्षण 16%चा अहवाल दिलेला आहे, त्याचप्रमाणे टिकणारं, चौकटीच्या घटनेच्या चौकटीत टिकणारं मराठा आरक्षण पाहिजे. यावरती संपूर्ण साष्ट पिंपळगाव एकमतानं ठाम आहे आणि आम्ही व्यापक रूपाचं आरक्षण हे मिळवण्यासाठी राज्यव्यापी हे आंदोलन साष्ट पिंपळगावी या ठिकाणी करत आहोत.
मराठा लाख मराठा, आमच्या मराठा समाजाच्या बांधवांना विनंती की आता साष्टा पिंपळगावचं हे त्यांचं आंदोलन, याच्यात कुणबी शब्द ऐकला का आपण? गायकवाड कमिशननी जे आरक्षण दिलं ते आरक्षण आम्हाला द्या. म्हणजे काय, ओबीसी पेक्षा वेगळं आरक्षण आम्हाला द्या. ही मागणी कोणाची आहे? हे आवाज कोणाचा आहे? ही व्हिडिओ आपल्याला पाठवून देतो मी सगळ्यांना. हे दाखवा लोकांना आमच्या की हा माणूस सत्य मांडतोय आणि मला मारायसाठी खाली लोक बसलेले आहेत. काल माझ्यावर हल्ला झाला, हे पोलीस बांधव होते, मी मुंबई पोलिसाचे आभार मानतो. ते जर नसते तर मी जीव माझा गेला असा तिथं.
नाही, हा हल्ला थेट कुणी केला? म्हणजे जरांगेंच्या सांगण्यावरून हा हल्ला झाला का?
बिलकुल. अहो जरांगे असं कसं आहे, या आंदोलनामध्ये जरांगेपासून आंदोलन सुरू होतं, जरांगेच नेता, जरांगेपासून सुरू होतं आणि जरांगेपर्यंत संपतं. तोच एकमेव होलसेल माणूस आहे. दुसरा तिसरा तुम्ही पण प्रवक्ता पाहिला का हो?
जरांगे पाटलांच्या वतीने कुणी प्रवक्ता पाहिला का? कधी एखादा वकील पाहिला का? कधी एखादा अभ्यासक पाहिला का? जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलेलं पाहिलं का? नका घ्या नाव. कोणी पाहिलं का कोणी? टीम वर्कनी शिवाजी महाराजांचं जे प्रशासन होतं, टीम वर्क होतं. 8 मंत्री होते, त्याच्या खाली सरदार होते, मावळे होते, किल्लेदार होते, गडकरी होते, फडणीस होते, ते फडणीस म्हणजे वाकणीस होते, कारखानीस होते, सगळे नावं तुम्हाला हातभर सांगन. इतकी सगळी प्रशासन होतं. शिवाजी महाराजांचं ध्येय ठरलेलं होतं. काय ध्येय शिवाजी महाराजांचं? तत्वज्ञान ठरलेलं होतं, सर्वांस पोटाशी लावावे. हे शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान आहे, टीम वर्क आहे. म्हणून जगामध्ये एवढा मोठा राजा निर्माण झाला. आमच्या साहेबाचं कोण आहे? टीम वर्कचा पत्त्याच नाही. तत्वज्ञान दिवसाला बदलत आहे. आज हे तर उद्या ते, तर परवा ते, तर तरवा ते. महाराज, मला हे सांगायचं की हा कितीतरी आरोप, म्हणून माझी मागणी आता की मला माझी मागणी आहे, मी बलात्कार केला, जरांगेने आरोप केला, मी विनयभंग केला, आण त्या महिला आरोप केला ना तू. मी तुला प्रश्न विचारले आरक्षणाचे, मी तुला प्रश्न कोणाचे कशाचे विचारले? आपण विचारा, तुझे त्याच्या व्यक्तिगत विचारले का की बुवा मागच्या 17 दिवसाचं आंदोलन चालू होतं, तू रात्री कोणाच्या घरात जाऊन दूध भात खात होता, दूध भाकरी खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत? कोणत्या माय माऊलीकून तू कमरापर्यंत पाय दाबून घेतले? मलाही बोलता येतं, माझ्याकडे व्हिडिओ येतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग येतात. कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? मला माहिती आहे जरांगे, पण आमची संस्कृती ती नाही, आमची संस्कृती ती नाहीये. आम्ही सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला. डील काय झाली आम्हाला माहिती आहे. कसे डंपर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात, 45 हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? 3 महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडं, मी जाणार आहे. ईडीकडे जात असेल तर ते बरं होईल, पण ईडीकडे गेलं म्हणजे नाही भाजपचा माणूस आहे. इन्कम टॅक्सकडे जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, पोलिसाकडे जाऊ, हे बघा रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येतात? कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येतं. यादी मला इतके हा वाळूचा धंदा चालतो. तहसीलदार साहेब, SDM साहेब, तुम्ही इतके घाबरलेले, इतके बेदरलेले आहात. एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू येत. हा दमनची दारू आणली, ट्रकमधून उडी मारली, कोणाला गुतावलं? माझ्यावर आरोप केले, संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर 420चा गुन्हा दाखल आहे पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात.
जरांगे सुटणार नाही तू. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, मी चुकलो तर मी माझ्या जाईन. तुझ्यावर 420चा गुन्हा आहे. हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनची आबरू नुकसानीचा दावा कर. हे तुला आम्ही आत्ता बोललो ना, हे सगळे पुरावे मी कोर्टात सादर करीन. मला कोणाची इज्जत घालायची नाही. आम्ही तुला प्रश्न सामाजिक चळवळीचे विचारले होते, तू आमच्या घरापर्यंत आला. आम्हाला माहित नाही कोणाचं कुटुंब इथं 5 स्टार मुंबईला मोर्चा आल्यानंतर कोणाचं कुटुंब 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलं. माझ्याकडे व्हिडिओ नाहीत, मला जायचं नाही कोणाच्या कुटुंबापर्यंत, सगळे पुरावे माझ्याकडे येतं. तू काय मला, अरे सामान्य माणूस, आम्ही तुकोबारायचे वारकरी आहेत ना. तुमची आत्ता रेकॉर्डिंग ऐकली ना, अशा 50-100 रेकॉर्डिंग याच्या माझ्याकडे येतात. दुसरा त्याच्यावर आरोप आम्ही केलता 23 डिसेंबरचा. कोणाच्या सांगण्याहून तू आंदोलन 20 जानेवारीला नेलं? वाचलं सगळं 16 तारखेचं जे होतं, 10 तारखेला कोणाच्या सांगण्याहून उपोषणाला बसला? तू अपारदर्शक आहेस, तुझ्याकडे अभ्यास नाही, तू विश्वास पात्रता गमावली, पलटी मारली. तू जा कोर्टात, माझ्यावर डिफॉर्मेशन कर, सगळे पुरावे देईन. आझाद मैदानात जायचं म्हणजे जायचं, आरक्षण नाही मिळालं तरी जायचं. आणि आरक्षण, बोला ना पत्रकार साहेब, तुम्ही साक्षीला होते ना, मिळालं तरी जायचं. कोणाचे शब्द येतं? का पलटी आणली, का पलटी आणली? तुझ्यावर विश्वास नाही आमचा जरांगे, विश्वास नाही, माझा तरी नाही. उद्या आता हा म्हणतो हे षडयंत्र आहे, ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे. ट्रॅपचा अर्थ तुम्हाला कालच सांगितलं, ट्रॅप कळतो? ट्रॅप कोण घालतं? अँटी करप्शनचे लोक ट्रॅप घालतात. कोण ट्रॅप घालतं? अँटी करप्शन कोणावर घालतात? ज्यांनी काळा धंदा केला, काळे पैसे कमवले, त्याच्यावर ट्रॅप घालतात. तू काळा धंदा केला का? काय केलं? ट्रॅप काय आहे याच्यात? काय मी आपल्या समोर मानलं, काय ट्रॅप याच्यामध्ये? तथ्य आहे, सत्य आहे. अजून लोक आले तुझं सांगण्याकरता, अजून लोक आलेले आहेत. तू म्हणतोय ना आज षडयंत्र रचलं जात आहे, षडयंत्र.
बारस्कर महाराज, तुम्ही जरांगेवरती जे थेट आरोप करताय ते भ्रष्टाचाराचे आरोप आहेत का आणि पुराव्यानिशी ते मांडता आहात का? कारण तुम्ही मागच्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टींचा उल्लेख केला नव्हता. आता तुम्ही जरांगेवरती अनेक गोष्टींचे आरोप करताय, त्या संदर्भात काय?
हा, मी मागच्या पत्रकार परिषदेत मी त्यांच्यावर कुठलाही आर्थिक आरोप केला नव्हता. मी सरळ 2-3 चॅनलला म्हटलं होतं की बा मला माहीत नाही, मला ते काही सांगायचं नाही, काय नाही. माझी विनंती, माझी विनंती, आता माझी मागणी आहे याच्यातली, माझी हे संपवण्याच्या आधी सांगतो, माझी मागणी आणि आव्हान आहे. माझ्यावर आरोप केले, व्यक्तिगत आरोप केले, बलात्कार, विनयभंग, 300 कोटी 40 लाख रुपये घेतले असे आरोप केले. मी नार्को ॲनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्या समोर जायला तयार आहे.
तेलगी आणि मी जरांगेवर जे आरोप केले, तुम्ही ज्या डील केल्या, जे जे काही आरोप केले, तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सुद्धा पारदर्शकतेचा तुम्ही सांगता मी पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, पारदर्शक आहे. तुम्ही पण यावं, तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा नार्को अनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्या कराव्यात. मी तुमच्याशी, तुम्ही माझ्यावर आरोप केले तसे मी तुमच्यावर आरोप केले, मी कधीही तयार आहे. तुम्ही सुद्धा या नार्को आणि या सगळ्या चाचण्या कराव्यात.
जरांगे पाटील म्हणतायत आपल्या बोलण्याला फारसं महत्व देण्यासाठी नाही, देऊ नये किंवा काय नाही असं ते म्हणतायत.
का म्हणतात ते असं? माझ्या बोलण्याला महत्व देऊ नये. मी त्यांना प्रश्नच विचारत होतो ना आपल्या समोर साहेब, म्हणजे माझ्या बोलण्यात मला काय किंमत नाही का? मी मगाशी सांगितलं, ज्या पिटिशनमुळे गायकवाड कमिशन अस्तित्वात आला ते पिटिशनची कॉपी आपल्याला देतो, ते पिटिशन मी आपण केलं आणि त्या पिटिशनवर गायकवाड कमिशनचं आरक्षण आहे ते ऐकून दाखवलं तुम्हाला. माझ्या बोलण्याला किंमत नका, आमच्या नंतर आलेत तुम्ही, आमच्या नंतर आलेले आहेत, किंमत नका देऊ म्हणजे कशी? तुम्ही आमच्यावर काही आरोप करा, तुम्ही असं मी जर तुम्हाला म्हणलो तुमच्यावर काही आरोप केले ते पण ठीक आहे, गल्लीतल्या भांडणात आरोप केले तर ठीक आहे, राज्याने देशाने पाहिलंय माझ्यावर किती गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्यांनी माझ्यावर 40 मिनिटं खर्च केलेत साहेब. हो साहेब, त्यांनी माझ्यावर किती मिनिटं खर्च केलेत? 40 मिनिटं. का एखादा म्हणायला पाहिजे, पहिलंच वाक्य म्हणायला पाहिजे, कोण आहे ते मला नाही माहिती, खतम खतम करा. किती खर्च केले, किती बोलला तो, त्याची तळमळ, त्याचं ताळताळ, त्याचा फळफाळ पाहिलं नाही का? उद्या बॉम्ब लागणार आहे, बॉम्ब इथं 11 वाजता या, बॉम्ब फुटणार इथं.
नेमकं काय करणार आहे?
म्हणजे उद्या परत तुम्ही पत्रकार
मी नाही येणार
महाराज, महाराज, उद्या 11 वाजता, महाराज, महाराज, उद्या 11
नाही, काय होणार आहे?
उद्या.
वाजता नेमकं काय होणार आहे?
हा
कशाबद्दल तुम्ही
बॉम्ब स्फोट होणार आहे म्हणजे नेमकं काय होणार आहे?
हा
नेमकं काय होणार आहे?
कशाकडे?
इथं आता तो जो म्हणतो ना षडयंत्र केलं जातं, षडयंत्र केलं, त्याच्या हिशोबाने ते षडयंत्र आहे. आणि उद्या इथं सत्य बाहेर पडणार आहे. जरांगे कसा आहे, जरांगे जे काय आहे ना, जे काय आहे, याचा बुरखा, याचा चेहरा, हा समाज ज्या समाजाने तुला देव केलं तोच समाज एक दिवस अशी परिस्थिती येईन, तुझे सगळे काळे धंदे उघड झाले ना, हा समाज तुला दगड मारीन. ही वस्तुस्थिती आहे. उद्या दिसन तुम्हाला काय आहे काय नाही.
उद्या 11 वाजता पत्रकार परिषद घेत आहे.
पत्रकार परिषद होणार आहे, पण ते घेणारे लोक वेगळे आहेत आणि ते जरांगेविषयी सत्यता मांडणार आहेत.
तुम्ही आज जे आरोप केले, तुम्ही
तुमच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला, काल 5 लोकांना ताब्यात घेण्यात आलं. सगळेच्या सगळे लोक हे नवी मुंबईचे आहेत, त्यांचा एका राजकीय पक्षाशी सुद्धा संबंध आहे. आपल्याला काही कल्पना आहे का? या माणसांना तुम्ही ओळखता का? त्या माणसांचा कुठल्या पक्षाशी संबंध आहे?
मी एक भूमिका अशी मांडली होती की या आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झाला. लॉजिक मांडलं होतं की तर्क मांडला होता, कुणाला झाला फायदा? तर मराठा समाज नाराज आहे आणि तो विशेष करून सरकारवर नाराज आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मतं कुठं जातील, हे कुठं कोणाला फायदा होईल? आणि साहजिकच ज्यांना फायदा होईल, मी ते सुचवलं, मी कुणाचं नाव नाही घेतलं, मी सुचवलं आणि लोकांच्या ते लक्षात आलं आणि त्यांना खूप राग आला.
पण आपला जर
त्या राजकीय हे जे पकडलेले पाचीच्या पाची लोक आहेत ना, एका राजकीय पक्षाचे आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला. असं त्यांनी इथं आले माझ्याकडे, ते मला म्हणजे चर्चा करायची, आमचे सहकारी काही पोलीस होते, चर्चा झाली त्यांच्या झाटात. का जरांगे साहेब तुम्ही उत्तर द्या का मारता बरं? बरं तुम्हाला मारायचं तर तुम्ही एक काम करा, समोर या, इथं तुम्ही बसा, इथं मी बसतो, इथं आपण दोघं बसू. आणि जर मी चुकलो, माझ्याकडचे पुरावे तथ्यही नसले तर मी इथं फाशी घेऊन मरतो माझा माझा एकटाच. काही तुम्ही सांगता समाज सांगता ती शिक्षा नाक घासून माफी मागून समाजाची मी. पण जरांगे तुम्ही या, हे आंदोलन भडकलेलं आहे. अरे म्हाताऱ्या माणसाला रस्त्यावर आणून बसा, तुझ्या मागे तरुण यायना ना. का लोक कमी झाले? अंतरावलीची जी सभा, लाखोंची सभा होती, ती सभा कमी झाली बीडला. आपल्या सगळ्यांना माहिती, पत्रकार बांधवांना, सुज्ञ लोकांना माहिती, वाशीमध्ये किती लोक होते, पोलिसांना आकडा माहिती खरा किती लोक होता. पण कसं आहे आता मराठा समाज आहे बुवा, एवढे लाख लोक आलते, तेवढे लाख लोक आलते, ठीक आहे, आम्हालाही बरं वाटतं, कारण मराठा समाजाला मोठं मोठं दाखवलं त्याला बरं वाटतं. खरं अंतकरणात त्याला माहिती किती लोक आलते, किती लोक निघाले होते हे त्यालाही माहिती, किती लोक आले, कमी कमी झाली, तरुण येत नाहीत. मी जी मांडणी केली प्रचंड ट्रोलिंग झालं, पण त्याबरोबर प्रचंड समर्थन सुद्धा मला मराठा समाजातून आलं. महाराज विवेकी भूमिका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अनेक रेकॉर्डिंग्स आलेत, मला अनेक फोन आलेत, अनेक धमक्या आल्या. आणि हे जे आहे पर्टिक्युलर, अहो मी त्या पक्षात का 20 वर्ष त्या मोठ्या साहेबाचा प्रचार केला मी, 20 वर्ष नगरमध्ये दादा भाऊ जाऊन विचारा, माझी विनंती आहे, विचारा, 20 वर्ष तुमचं काम केलं, भाजपच्या विरोधात आमचा संघर्ष आहे, शिवसेनेच्या विरोधात संघर्ष आहे, आणि तुम्ही आम्हाला माणसं मारायला पाठवता, हे फळ देता तुम्ही आम्हाला. तुमचा पाठिंबा आहे त्यांना, कारण तुम्हाला फायदा भेटतो.
बारसकर महाराज, 2-3 प्रश्नांची तुमच्याकडून उत्तर हवी आहेत.
पण मग आता
एक तर तुम्ही देहू संस्थानाचा जो काही मागच्या वेळी उल्लेख केलेला होता, त्यावरती आता देहू संस्थानाचा जो काही खुलासा केला की देहू संस्थानाचा आणि बारसकर महाराजांचा काही एक संबंध नाहीये, त्यावरती तुम्हाला सविस्तर काय सांगायचं आहे? दुसरं, तुम्ही मागच्या वेळी जे काही म्हणाला होता की जरांगेंच्या कोर टीम मध्ये मी 6 महिन्यापासून कार्यरत आहे, तर जरांगेंना भेटायला गेल्यानंतर व्यासपीठावरती तुम्ही जी ओळख करून देताय, मी देहूवरून तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलेलो आहे, त्यावरून आक्षेप घेतला जातोय की जर कोर टीम मध्ये असणारा माणूस स्वतःची ओळख अशी का करून देतोय, यावरती तुम्हाला काय सांगायचं?
हा, तुम्ही उशीर आले का मला वाटतं?
नाही नाही याला जोडून
नाही.
हे आधी
ते माझी रेकॉर्डिंग ऐकली पहिली तुम्ही माफीची?
हो हो.
माफीची रेकॉर्डिंग ऐकली तुम्ही?
नाही, ऐकली आहे.
ऐकली ऐकली ऐकली.
त्यावरती तुम्हाला काय सांगायचं? कारण तोच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतो.
हा, ते पहिला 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 मी सांगतो तुम्हाला
आपण ज्या राजकीय पक्षाचा उल्लेख करता आहे की त्याला फायदा होण्यासाठी, तर नेमका तो पक्ष कोणता हे देखील आपण स्पष्ट केलं तर बरं होईल, कारण तुम्ही म्हणताय की मला यातलं सगळं माहिती आहे, तर माहिती असेल तर ते माध्यमांसमोर उघड केलं तर काय प्रॉब्लेम?
काय झालं, मी त्या पक्षात 20 वर्ष काम केलंय.
हा.
20 वर्ष खूप समर्थन केलं, काम केलं, त्यांच्या शेतीमध्ये खूप मोठं योगदान आहे, मला ते आदरणीय आहेत, सगळं खरं आहे. मला दुःख याचं वाटतं की तुम्ही त्यांना पाठिंबा द्या, राजकारण हे चालू आहे, त्याच्यात होतच असतं. पण तुम्ही माझ्यासारख्या माणस, म्हणजे मी कीर्तनकार आहे, कुणी नाही जरी म्हणलं तरी मी ऑलरेडी आहेच कीर्तनकार. माझे सगळे नेटवर, यूट्यूबवर, गावागावात कीर्तन आहे. तर आजही माझ्या सावेडी गावानं आमच्या तिथं सगळे आमचे चॅनल बोलून पत्रकार परिषद घेतली की आमच्या महाराजांवर कोणताही विनयभंग, बलात्काराचा गुन्हा झालेला नाही. गेल्या 20 वर्षापासून ते आमच्या गावात कीर्तन करतात आणि याही पुढे ते माझ्या गावाने माझ्यावर प्रेम दाखवलं, पत्रकार परिषद घेतली. देहू संस्थांचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. भंडारा डोंगर जे आहे ते देहूपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि तुकोबाराची जीवनाचा अविभाज्य घटक आत्मा तो आहे. त्या भंडारा डोंगरावर जगद्गुरू तुकोबारायांचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला खेटून, एकदम खेटून, मंदिराला खेटून माझी संस्था आहे. 17 गुंठे ज्या ज्या उतार्यावर तुकोबारायांचं नाव आहे, माझं भाग्य आहे, मी समजतो की त्याच उतार्यावर तिथं तुकोबारायांनी मला जागा दिली. त्याच उतार्यावर, सातबाऱ्याच्या उतार्यावर माझं नाव आहे. माझी संत तुकाराम ज्ञानपीठ भंडारा डोंगर पुणे अशी स्वतंत्र संस्था आहे. विद्यार्थी घडवणे, सांभाळणे हे मी काम करतो, स्वतः काम करतो, ते जग जाहीर आहे. पुस्तकांचा, तुकोबारायांच्या संत वाचनाचा प्रचार प्रसार करणं, मराठीत 10 पुस्तकं लिहिली आणि इंग्रजीमध्ये एक तुका सेज नावाचं पुस्तक तुकोबारायांच्या क्वालिटीजवर पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हा मला बावळटकर म्हणतो, तू 10 पुस्तकं तरी तुझ्या आयुष्यात वाचली का? 10 पुस्तकाचं लेखन मी केलं. मी काय पागल माणूस आहे का? मला कळत नाही का आता हे मी बोलल्यानंतर काय होणार आहे, पोलिसांना माहिती आहे काय होणार आहे, पण मी सत्य बोलण्याचं धाडस दाखवलं. त्यांचा देहू संस्थान जे जिथं तुकोबारायांचं मंदिर आहे, शिळा मंदिर आहे किंवा ते जे आहे त्याचा माझा काही संबंध नाही. तिथं फक्त ती तुकोबारायांचे जे वंशज आहेत मोरे, ते सगळे ट्रस्टी अध्यक्ष होते, बरोबर आहे त्यांचं, त्यांना मी सहमत आहे. पण त्यांना माझी विनंती आहे की तुकोबारायांचे अभंग तिथं बदलले गेले, त्याच्यावर पण आपण भाष्य करायला पाहिजे ना. कालवनी विष केला अमृताचा नाश तुकोबाराय म्हणतात. तुकोबारायांच्या देखत तुकोबारायांच्या अभंगामध्ये भेसळ झाली, आताही तुमच्या देखत भेसळ झाली, तर तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे. आपण बोलत नाही, आपण बोलावं, माझा संबंध नाही, पण आपण देहू संस्थांना माझी विनंती आहे की या जरांगे पाटलाच्या समोर ह्याची दान देगा देवा हा अभंग बदलण्यात आला, बदलून त्याच्यावर कीर्तन करण्यात आलं. माझा आक्षेप आहे, आपणही उत्तर द्यावं. आपल्याला मान्य आहे काही? आणि मग मान्य असेल तर गाथेमध्ये ते लिहून काढा, हिची दान देगा देवा, मराठ्याला आरक्षण मिळावा, मराठ्याला आरक्षण मिळावा. मी ह्या मताचा आहे. आम्ही 16-18 वर्ष घातलेत, पण आम्ही गाथ्यात आणि अभंगात लिहिलं नाही ते. आम्ही आमचं स्वतंत्रपणे मांडलेलं आहे मत. ते गाथ्यात आणि अभंगात बदल करण्याचा कोणालाही अधिकार नाही.
कोर टीमचा दुसरा प्रश्न माझा. कोर टीम मध्ये तुम्ही 6 महिन्यांपासून जर कार्यरत आहात तर तुमची तुम्हाला जरांगेला ओळख का करून द्यावी लागते? तो एक जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्यावरती तुम्हाला काय सांगायचं?
हा, त्याचं आज सांगतो तुम्हाला असं, मी जरांगेचं असं हे डोकं असं आहे, मी जरांगेच्या समोर नाही, आपण नीट पाहावं. आणि जरांगे असं पाहतायत, मी जरांगेच्या ह्या बाजूला आहे. मी जरांगेंच्या सांगितलं त्यांच्या कानात का बाबा मी बारसकर महाराज, कारण ते माझ्याकडे पाहतच नव्हते, ते झोपलेले होते ना ते असे, त्यांचं तोंड कुठं होतं आपण पहा चॅनलवर सगळं, त्यांचं तोंड तिकडं होतं. मला त्यांना आणि त्यांची ज्यावेळेस ते त्यावेळेस मला सांगावं लागलं, त्यांना डोळे झाकलेले होते त्यांचे, मग त्यांनी डोळे उघडले आणि मग ते बोलले. तुम्ही ऐकलं असेल त्याच रेकॉर्डिंगमध्ये एक ऐकलं असेल साहेब, ते म्हणले आलात 15 दिवसातून, एवढं तर ऐकलं असेल. हो साहेब, आलात 15 दिवसातून हे तर ऐकलं असेल. हा, 16 तारखेपर्यंत काही कामच नव्हतं ना अंतरावलीत. अध्यादेशमध्ये क्लिअर कट लिहिलं होतं 16 तारीख किंवा 16 तारखेच्या नंतर अध्यादेश ती जी आधी मसुदा आहे, अधिनियमाचा मसुदा अंमलात येईल. मग मध्ये काय काम आहे अंतरावली? आम्हाला काही कामधंदे आहेत नाही घरचे, कीर्तन येतं, प्रवचन येतं, ती एवढं तर ऐकलं असेल आपण 15 दिवसातून आलात. आपण आत्ता रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं की महाराज तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही या आंदोलनाला आपल्याला दिशा द्यावी लागन, मनोज दादाचे प्राण वाचावं लागतील. सगळ्या गावकऱ्यांनी माफी मागितली, मला पुरावा दिला आपल्या समोर, याच्यापेक्षा काय बोलू. आणि मी नार्कोचं आवाहन केलेलं आहे जरांगे पाटलांना, आणि मी पण तयार आहे.
जरांगेंचं आव्हान हे पेड होतं, आंदोलन पेड आंदोलन.